नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नमो शेतकरी सन्मान निधीचा सातवा हप्ता आज जमा होणार, मुख्यमंत्र्यांकडून महत्त्वाचा निर्णय, पहा सविस्तर बातमी. मित्रांनो, राज्य सरकारच्या वतीनं नमो शेतकरी योजना राबवली जात आहे. केंद्रातील किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये आर्थिक मदत दिली जाते. ही मदत रक्कम दोन हजार रुपयांच्या तीन समान हप्त्यांमध्ये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेशी जोडलेली आहे. ज्यांना पी एम किसानचे पैसे मिळतात त्यांनाच राज्य सरकारकडून या योजनेचे पैसे दिले जातात. त्यामुळे पी एम किसानचा हप्ता जमा झाल्यानंतर साधारणतः दहा ते बारा दिवसांनी शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होतो. मात्र यावेळी काही तांत्रिक अडचणी आल्याने हा हप्ता वेळेवर जमा न झाल्याची कबुली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचा जवळपास शहाण्णव लाख पात्र शेतकऱ्यांना लाभ मिळणार असून यासाठी एकोणीसशे कोटी रुपये निधीची तरतूद करण्यात आली आहे, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. मित्रांनो, आज केंद्रीय कृषी विभागाकडून राज्याच्या कृषी विभागाला लाभार्थ्यांची यादी पाठवली असून येणाऱ्या पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येईल, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.